हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत दुधी आणि कोलंबीचं कालवण कसं बनवायचं. टेस्टी आणि मस्त छान झालेलं आहे माझं कालवण. हे बघा, छानच झालं आहे. कलर पण एकदम मस्त आहे, चवदार आणि छान असं रसरशीत. तर चला पाहूया हे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर सर्वप्रथम आपण हे बघा एक दुधी दुधी घेणार आहोत. हे बघा, मी साफ करून घेतलं आहे दुधी, वरचं साल काढलेलं आहे. नंतर त्याच्यानंतर आहे बटाटा. एक वाटी भरून मी कोळंबी साफ करून घेतली आहे. कांदे, एक मिरची घेतली आहे. बघा, अशी मिरची घेतली आहे मी मोठी एक. तर अशा प्रकारे साहित्य आहेत. तर आपण चला स्टार्ट करूया रेसिपीला, कोळंबी आणि दुधीचं कालवण. सर्वप्रथम मी घेईल एक पातेलं. पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊन मी त्यामध्ये कांदा टाकला आहे बघा, आणि मिरची कापून टाकली आहे. हे मिरची आणि कांदा व्यवस्थित शिजवून घेत आहे मी. छान असं गरम झालेलं तेल, त्यात मी आता टाकत आहे मीठ. मीठ कांदा शिजवण्यासाठी गरजेचं आहे. दुधी हा बघा मी असं छान कापून घेतला आहे, बारीक असा बारीक दुधी कापून घेतला आहे. छान आहे बघा असा एवढ्या साईजमध्ये. तो दुधी मी आता कांदा शिजल्यावर त्यात टाकते आहे. दुधी कांद्यात टाकून मी तो आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मिक्स करून घेतल्यानंतर बघा त्यावर मी आता झाकण ठेवते शिजवण्यासाठी. दुधी व्यवस्थित शिजावं म्हणून मी त्यामध्ये झाकण ठेवलं. थोडासा दुधी शिजल्यावर मी त्यात बटाटा टाकला आहे, कारण बटाटा पण शिजणं गरजेचं आहे. बटाटा आणि कोळंबी मी एकत्र टाकली. दोन्ही म्हणजे तिन्ही वस्तू दुधी, बटाटा आणि कोळंबी एकत्र शिजवून व्यवस्थित घ्यायची आहे. छान मस्त शिजू द्यायचं आहे त्याला झाकण देऊन. हे बघा शिजलेला आहे दुधी आणि कोळंबी व्यवस्थित त्याचा दिसतो, त्याचा रंग बदललेला आहे दुधीचा. हे बघा छान शिजलं आहे. दुधी आणि कोळंबी हे दोन्ही पण व्यवस्थितपणे शिजलेले आहेत आणि बटाटाही त्यासोबत व्यवस्थित शिजला आहे. मी आता त्यात टाकत आहे मिरची पावडर, मसाला. मी दोन चमचे मिरची पावडर टाकले आहे.
मिरची पावडर टाकल्यानंतर ते मिक्स करते मी व्यवस्थित. ते सगळा मटेरियल ते व्यवस्थित झालं पाहिजे, लागलं पाहिजे व्यवस्थित. आणि तुम्हाला हवं तितकं आता पाणी टाका. त्यात मी जिऱ्याची पावडर टाकते. जिऱ्याची पावडर ही मला हवी असते कारण त्यामुळे त्यामुळे टेस्ट येते जेवणाला माझ्या. तर मी जिरा पावडर टाकते. हे बघा छान कलर आलेला आहे. व्यवस्थित शिजवून घेतलं आहे मी. हे बघा आपलं जे दुधी आणि कोलंबीचं कालवण आहे ते रेडी झालं आहे. अशा प्रकारे छान त्याला कलर आणि व्यवस्थित झमझमीत असं माझं दुधीचं आणि कोलंबीचं कालवण रेडी आहे. हे बघा छान मस्त. मी त्यासाठी एक फिश फ्राय केली आहे त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत मी आता रोटी रोटी आणि फिश हे दोन एक्स्ट्रा केले आहेत मी त्यासाठी. रोटीसोबत मी हे दोन्ही मस्त खाणार आहे, चवदार आणि टेस्टी असं जेवण. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.